नमस्कार. आज आपण न्यायमूर्ती रामकेशव रानडे यांचा अल्प परिचय जाणून घेणार आहोत. जन्म सांगली येथे एकोणीसशे आठ साली. अतिउत्कृष्ट शैक्षणिक कारकीर्द. First Jagannath Shankarseth scholar, Bhimrao Ramrao scholar, Ellis prizeman. गणित विषय घेऊन बी एच्या परीक्षेत सर जॉन हिटन प्राईज. कायद्याच्या प्रांतात वेदापासून आत्तापर्यंत संशोधन करून एल एल एम ही कायद्याची अतिउच्च पदवी मिळवण्याचा पहिला मान. कायद्याच्या प्रांतात दोन डझन पुस्तके व परमार्थाच्या प्रांतात सोळा पुस्तके. योगेश्वर कृष्णाने एकोणीसशे छप्पन्न साली स्वप्नात दिलेल्या आदेशाप्रमाणे कृष्णाची सेवा म्हणून व्याख्यान, प्रवचन व पुस्तके याबद्दल काहीही मानधन न घेता विद्यादान करण्याचे व्रत, सहा वर्षे वकिली व पस्तीस वर्षे न्यायदानाचे काम करून वयाची पासष्ट वर्षे पुरी झाल्यावर एकोणीसशे त्र्याहत्तर साली सेल्स टॅक्सचे मुख्य न्यायमूर्ती म्हणून सेवानिवृत्त. तेव्हापासून ते व सौ जानकीताई यांचा सारखा परमार्थाचा दौरा व देवापासून वियोग न होण्याचा प्रयोग म्हणजे योग व जो देवापासून विभक्त नाही तो भक्त या न्यायाने आपण खरेखुरे योगी व भक्त व्हावे एवढीच एकुलती एक महत्त्वाकांक्षा.